हाय मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. इथं आणलाय टहाळ, मी यात्रेमधून टहाळ आणला. चला चाय करू. संध्याकाळी 4 वाज. तर शशांक मागतोय क्लाससाठी सुट्टी, म्हणतो मम्मी प्लीज पाय पडतो, म्हणजे क्लासला आज नको. तर त्याच्यामुळेच आज क्लास शशांकचा सपोर्ट होत नाही. आज लईच त्याचा म्हणजे कंटाळा आला त्याला, तर आज त्याला क्लासला सुट्टी. तर चहा वगैरे बनवूया आणि नंतर मी तुम्हाला दाखवते यात्रेमधून काय काय खरेदी केले ते. इथे शाबू भिजू घातलाय. शशांक म्हणतो की सगळे मुलं आज टिफिनमध्ये गुरुवारचा साबुदाण्याची खिचडी आणतात, म्हणून मला बी उपास. आम्ही बनवणार संध्याकाळी आमटी, आणि आमटी तुरीची आमटी असली म्हणजे शशांकला उपवास असतो, तर त्याच्यामुळे त्याला मी असं पोळ्या आहेत, बटाट्याची गोबीची भाजी आहे सकाळची, तर शशांकला अजिबात आमटी आवडत. चहा वगैरे पिणे झाला, पिणं झाला, पिणे झाला नाही, चहा पिणं झाला. आणि आता दाखवते तुम्हाला यात्रेमधून काय काय शॉपिंग केली ते. चला शशांक पितो चहा. शशांकला आज सुट्टी आहे. शशांकची लय आज आग्रह होता, त्याच्यामुळे आज त्याला सुट्टी आहे. आणि यश इथे झोपला आहे. यशची थोडी तब्येत ठीक नाही, सर्दी ताप झाली, व्हायरल इन्फेक्शन. त्याला नेमकंच आणले दवाखान्यामध्ये नेऊन आणले आताच.
हे काय गुलाबजामुनच्या आहेत इतक्या भारी.
चला सुरुवात करूया. तर इथं आणलेत मी छोट्या डिश, कारण नाश्ता वगैरे पोहे उपमा खायला ह्या मी नाश्ता आणला, कारण त्या दिवशी पाहुणे आले आणि प्लेटी वेगवेगळ्या होत्या, 2 छोट्या होत्या आणि 2 वेगवेगळ्या होत्या, त्याच्यामुळे वाटलं होतं प्लेटी नाहीत गड्या, खूप प्रॉब्लेम आला त्या दिवशी, तर त्याच्यामुळे मी ह्या डिश आणल्या, 6 आणल्या, मस्त 100 रुपयामध्ये 6 आणल्या ह्या डिश. आणि दुसरं आणले ह्या वाट्या आणल्या, छोट्या छोट्या आहेत, मस्त छान आहेत वाट्या, 3 आणल्या. अजून एखाद्या दिवशी गेले ना अजून 3 आणते, म्हणजे अर्धा डझन होऊन जातात. तर हे आणल्या. आणि हे बघा, हे छोटे छोटे झाकण लाव रे, झाकण लाव ना. हे पण 3 आणले वाटतं मी. किती आणले रे? एकच आणलं आहे वाटतं. तर हा एकच आणला आहे मी, 10 रुपयाला एक होता, मस्त 10 रुपयाला एक असल्यामुळं छान वाटलं. आणि दुसरे ना म्हणजे थोडेसे खराब होते, काळं वगैरे त्याला जंगलेले वेगळीच होते ते, त्याच्यामुळे हे छान वाटलं, हे आणला. तर एखाद्या दिवशी अजून जाऊन मी ह्या 3 वाट्या आणि हे असे छोटे छोटे डबे आणले, कारण छोटे छोटे डबे ना खूप काम येतात मुलांना काही वगैरे एक्स्ट्रा याच्यामध्ये द्यायला किंवा वाट्या वगैरे खूप काम येतात. तर हे आणले, असे डबे आणले हे मी, हे पण 10-10 रुपयालाच भेटले. बघू शकता 10 रुपयाला किती भारी येते डबे. असे जर घेतले तर महाग भेटतात. तर हे 5 आणले मी, 5च आणले ना, हां हे 5 आणले. आणि हे स्टँड आणलं आहे, तर मागे ढोकळा ते इडल्या करायच्या होत्या ना, तर स्टँड नव्हता माझ्याकडं. तर हे स्टँड आणलं मी, आहे माझ्याकडं, पण काय केलं, हे फर्निचर वगैरे झाले ना, तर त्याच्यामुळं ते बांधून भांड्यामध्ये मी वर ठेवलं. आता वरची कुठं काढत बसा, त्याच्यामुळं हे आता आणले.
सहा.
हे पण मला हे स्टँड 20 रुपयामध्ये मिळालं.
सहा.
आणि ह्या छोट्या डिश आणल्या, सॉरी, छोट्या छोट्या मस्त अशा वाट्या आणल्या फक्त 10 रुपयाला. किती छान अशा मोठ्या साईजच्या आहेत माझ्याकडं. तर ह्या छोट्या छोट्या साईजच्या आणल्या, सहा आणल्या ह्या, सहा आणल्या ह्या 10-10 रुपयाला. आणि सगळा 10 रुपयाला आहे बघा. आणि हा छोटासा कंटेनर आणले दोन.
हे काय गुलाबजामुनच्या आहेत इतक्या भारी.
चला सुरुवात करूया. तर इथं आणलेत मी छोट्या डिश, कारण नाश्ता वगैरे पोहे उपमा खायला ह्या मी नाश्ता आणला, कारण त्या दिवशी पाहुणे आले आणि प्लेटी वेगवेगळ्या होत्या, दोन छोट्या होत्या आणि दोन वेगवेगळ्या होत्या. त्याच्यामुळं वाटलं होतं प्लेटी नाहीत गड्या, खूप प्रॉब्लेम आला त्या दिवशी. तर त्याच्यामुळे मी ह्या डिश आणल्या, सहा आणल्या मस्त 100 रुपयामध्ये सहा आणल्या ह्या डिश. आणि दुसरं आणले ह्या वाट्या आणल्या, छोट्या छोट्या आहेत, मस्त छान आहेत वाट्या, तीन आणल्या. अजून एखाद्या दिवशी गेले ना अजून तीन आणते, म्हणजे अर्धा डझन होऊन जातात. तर हे आणल्या. आणि हे बघा, हे छोटे छोटे झाकण लावले, झाकण लावा ना. हे पण तीन आणले वाटतं मी. किती आणले रे? एकच आणलं आहे वाटतं. तर हा एकच आणला आहे मी, 10 रुपयाला एक होता, मस्त 10 रुपयाला एक असल्यामुळं छान वाटलं. आणि दुसरे ना म्हणजे थोडेसे खराब होते, काळं वगैरे त्याला जंगलेले वेगळेच होते ते, त्याच्यामुळे हे छान वाटलं, हे आणला. तर एखाद्या दिवशी अजून जाऊन मी ह्या तीन वाट्या आणि हे असे छोटे छोटे डबे आणि कारण छोटे छोटे डबे ना खूप काम येतात मुलांना काही वगैरे एक्स्ट्रा याच्यामध्ये द्यायला किंवा वाट्या वगैरे खूप काम येतात. तर हे आणले, असे डबे आणले हे मी, हे पण 10-10 रुपयालाच भेटले. बघू शकता 10 रुपयाला किती भारी येते डबे. असे जर घेतले तर महाग भेटतात. तर हे पाच आणले मी, पाचच आणले ना, हां हे पाच आणले. आणि हे स्टँड आणलं आहे. तर मागे ढोकळा ते इडल्या करायच्या होत्या ना, तर स्टँड नव्हता माझ्याकडं. तर हे स्टँड आणलं आहे मी, आहे माझ्याकडं, पण काय केलं, हे फर्निचर वगैरे झाले ना, तर त्याच्यामुळं ते बांधून भांड्यामध्ये मी वर ठेवलं. आता वरची कुठं काढत बसा, त्याच्यामुळं हे आता आणले.
सहा.
हे पण मला हे स्टँड 20 रुपयामध्ये मिळालं.
सहा.
आणि ह्या छोट्या डिश आणल्या, सॉरी, छोट्या छोट्या मस्त अशा वाट्या आणल्या फक्त 10 रुपयाला. किती छान अशा मोठ्या साईजच्या आहेत माझ्याकडं. तर ह्या छोट्या छोट्या साईजच्या आणल्या, सहा आणल्या ह्या, सहा आणल्या ह्या 10-10 रुपयाला. आणि सगळा 10 रुपयाला आहे बघा. आणि हा छोटासा कंटेनर आणले दोन.
तर हा आणला आहे आम्ही छोटासा बॉक्स असा मस्त आहे, नवीन काहीतरी वेगळं काहीतरी छान वाटलं. डिझाईन वगैरे अशी बघू शकता किती मस्त अशी डिझाईन वाटली. आणि हे आणले, आता याच्यामध्ये काय काय आहे ते दाखवते. खूप सारी शॉपिंग केली आहे आम्ही.
पहिले.
आणि शॉपिंग म्हणजे काय, स्वस्तात आणि मस्तात. याला काय म्हणतात?
काय दीदी, त्या केसावाल्याला काय म्हणतात?
हां, याला <laughs> केसावाल्याला तरी काय काहीतरी म्हणतात त्याला, जिट्टू येते.
हातात घालायचं, हातात आणि डोक्यात.
हां, या हातामध्ये घालायचं आहे वाटतं. काढ काढ लवकर. तर हे आणले दोन आणले, हे पण आणलं.
हे पण हातात.
खाली घे ना थोडं. दोन आणले ते. आणि ह्या पण बांगड्या मी जे पहिल्या दिवशी गेले होते ना, पहिल्या दिवशी घेतले त्या दिवशी आणले. ह्या ह्या आहेत पण ह्या 50 रुपयाच्या आहेत. हे गोठ आहेत, तर हे आहेत 50 रुपयाचे.
हे मला अंगठ्या घेतल्यात मम्मीनं.
हां, ह्या हे पण रबर आहेत, दोन कलर आहेत याच्यामध्ये. हे पण थोडंसं नवीन वाटलं मला, त्याच्यामुळे हे पण घेतले. छान आहेत कलर वगैरे. आणि ह्या डेली यूजला रबर घेतले, 10 रुपयाची ते फक्त. तर अशा पद्धतीने झालं आपलं मेकअपचं. एवढं झालं. हे याच्यामध्ये टाक सगळे. चला, एवढी सारी शॉपिंग झाली आपली. काय आणले ते दाखवते. हे बघा, हे आणले दोन फ्लावर पॉट.
हे डॉगची
हां, आणि हे डॉगी आणले, आठवणच नाही. हे डॉगी आणले.
दोन
हे डॉगी आणले.
हे याच्यात.
अजून याच्यामध्ये वर ठेवलेत आहे बघा. हे एक आणले, अजून एक वर आहे, ते वर ठेवले एक. हे बघा, तिथे एक वर ठेवले. हां, हा दिवा, दिवा एक आणला. अशा पद्धतीने झाली आपली. अजून दाखवते, थांबा, आठवण.
आणि हे बघा, हे खायला आणले ऋतुजासाठी.
हां, अजून दाखवते काय आणले ते. हे बघा, हे कप आणले मी 40 रुपये डझन. इथं कप आणले, हे दोन आणले, हे एक आणले अर्धा डझन आणले आणि हे अर्धा डझन आणले. तर हे अर्धा अर्धा 2 डझन आणले मी कप. तर अशा पद्धतीने झाली आपली यात्रेमधली अशी खूप सारी स्वस्तात आणि मस्त शॉपिंग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आजची स्वस्तात आणि मस्त शॉपिंग कशी वाटली ते नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टाटा.